दीपावली विशेष मेंढ्या पळवण्याची स्पर्धा आज बावीस ऑक्टोबर बुधवार, वेळ दुपारी दोन वाजता, स्थळ जालीहाळ खुर्द. सर्व मेंढपाळ बांधव, शेतकरी, तरुण आणि ग्रामस्थ बांधवांना मनपूर्वक आमंत्रण. या पारंपरिक स्पर्धेत सहभागी व्हा आणि उत्साह, आनंद आणि स्नेहाने दीपावली साजरी करूया. सर्व बक्षीस दाते श्रीमंत तांबे, भावी जिल्हा परिषद सदस्य. विशेष सहकार्य जिवलग ग्रुप, जालीहाळ खुर्द. आपला स्नेही दरेश्वर उर्फ डी एस चौगले, भावी पंचायत समिती सदस्य, दरीबडची.
दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दुपारी दोन वाजता, ठिकाण जालीहाळ खुर्द. दीपावली सणानिमित्त प्रथम सर्वांना दीपावली सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जालिहाळ खुर्द परिसरामधील जत पूर्व भागामधील जे मेंढीपालन करतात त्या सर्व शेतकऱ्यांना, सर्व मेंढक्यांना, ग्रामस्थांना स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. ठीक दुपारी दोन वाजता या स्पर्धेचा आनंद घ्या. जे जे इच्छुक मेंढके स्पर्धेमध्ये भाग घेणार आहेत त्यांनी खालील दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पाच हजार रुपये आहे, द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक तीन हजार रुपये आहे आणि तृतीय क्रमांकाचं पारितोषिक पंधराशे रुपये आहे. आणि हे सर्व पारितोषिक आपले जिल्हा परिषद सदस्य भावी दरीबडची जिल्हा परिषद गट, उगवतं तारा उगवतं सितारा उगवतं नेतृत्व म्हणून ओळखलं जातं. आपल्या पंचक्रोशीमध्ये नावाचा दबदबा असणारे श्रीमंत तांबे आज उपस्थिती राहणार आहेत आणि या स्पर्धेसाठी त्यांनी आर्थिक मदत देखील भरपूर प्रमाणात केलेली आहेत. तरी सर्व स्पर्धकांनी, सर्व ग्रामस्थांनी आज दुपारी दोन वाजता जालिहाळ खुर्दमध्ये उपस्थित राहावे. धन्यवाद. आम्ही येतोय, तुम्ही या, स्पर्धा व्यवस्थितरित्या पार पाडू. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.